नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात. आज आपण डोला पॅटर्नमधील डोला सिल्क ही साडी घेऊन आलेलो आहे. त्यातील पहिला कलर आहे हा रेड कलर, दुसरा कलर आहे हा त्यातला येल्लो कलर, तुम्ही बघू शकता. तिसरा कलर आहे त्यातला हा वाईन कलर, त्यावर पांढरे फुलाची डिझाईन खूपच छान दिसू राहिलेली आहे. चौथा कलर आहे हा त्यातला पिंक कलर आणि त्यातला पाचवा कलर आहे हा मेहंदी कलर आणि त्या सेटमध्ये परत एक रिपीट कलर रेड आलेला आहे, तुम्ही बघू शकता. खूपच मऊ पॅटर्नमधील साडी आहे, चापून चोपून बसणारी सिल्क साडी आहे. डोला पॅटर्नमधील आलेली एक नवीन साडी, चापून चोपून बसते, काठपदरसारखी दिसणारी साडी ही, परंतु खूपच मऊ मध्ये आहे. बघू शकता आपण, पॅटर्न खूपच छान आलेला आहे. हा कलरही त्याचे खूपच छान आलेले आहेत. प्रत्येक कलरवर डिझाईन ही छान दिसू राहिलेली आहे. हा वाईन कलर स्पेशली खूपच सुंदर आहे. त्या सेटमध्ये डिझाईन त्याच्यावर एकदम कॉम्बिनेशन छान आहे बसलेलं आहे. हा पिंक कलरवरची डिझाईनही खूप सुंदर आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.